लाडक्या बहिणीच्या थेट खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला असून त्याचा आनंद आणि समाधान लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे महत्वाकांक्षी पाऊल आहे. याशिवाय त्यांनी महिला सशक्तीकरण आणि सक्षमीकरणासाठी तसेच नारी शक्तीला उभारी मिळण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे राज्यातील महिला वर्ग अतिशय आनंदात असून एकनाथजी शिंदे यांना भरभरून त्या दुवा देत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्यातील विरोधकांनी त्यात खोडा घालण्याचा मोठा प्रयत्न केला. काँग्रेस पक्षाने तर कोर्टात धाव घेतली, तर इतर विरोधकांनी खोटा नॅरेटिव्ह पसरवला, पण कोर्टानेच या विरोधी पक्षाचं तोंड बंद केलं असून योजनेसाठी मान्यता दिली आहे. राज्यातील अनेक खेड्यांमध्ये महिलांशी संपर्क साधला असता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा झाल्याचे अनेक भगिनींनी सांगितलंय. त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद आणि समाधान त्यांच्या वाक्यातूनच स्पष्ट दिसत होता. सध्या सणासुदीच्या दिवसात आणि नवरात्रोत्सव समोर असलेला असताना तिसऱ्या महिन्यात सरकारकडून अगदी वेळेवर आर्थिक मदत मिळाल्याने या महिलांचा उत्साह पटकन लक्षात येतो. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर तमाम महिला वर्ग खुश असून नारी शक्ती माननीय एकनाथजी शिंदे यांना भरभरून आशीर्वाद आणि पाठिंबा देत आहेत. खोडापाडी महिलांना आर्थिक टंचाईला नेहमी सामना करावा लागतो. मुलांच्या शाळेच्या फिया किंवा शेवटच्या क्षणी घरातील अडचणी यासाठी पैसे हाताशी लागतात. खात्यात पैसे जमा झाल्यामुळे अनेक किरकोळ अडचणीवर मात करता आल्याचे महिला आनंदाने सांगत आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ते तिच्या खात्यात जमा होणार आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने पूर्ण वर्षाची रक्कम यासाठी बाजूला काढून ठेवलेली आहे. महिलांचे सर्व हप्ते व्यवस्थित आणि वेळेवर जमा होतील याची खात्री आता महिलांना पटली असून आगामी निवडणुकीत हेच सरकार सत्तेत यावे अशा शुभेच्छा आणि सदिच्छा महिला देत आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.